आपण घरातील भरपूर व्यक्तींना म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांनाच अण्णाभाऊ साठेंच्या योजनेचा सा लाभ मिळवून दिलाय असाही आरोप करण्यात आलाय काय तथ्य आहे याच्यामध्ये नाही सत्य आहे माझ्या घरात पाच सहा भाऊ आहेत आणि पाच सहा भाऊमध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये जे जे अठरा वर्ष पूर्ण होतात आणि कुटुंब जर विभागत असेल तर अशा व्यक्तीला स्वतंत्र लाभ घेता येते आणि हे मला नाही मातंग समाजातील सर्व व्यक्तींना फायदा घेता येते आणि हे बी जर पुढले उमेदवाराला माहीत नसेल तर ती त्यांचं आज्ञान आहे त्यांनी माहिती भर टाकून घ्यावी जरा वाचन करावं स्वतः ते ॲडव्होकेट आहेत आणि ॲडव्होकेटनं असं बोलणं हे हास्यास्पद आहे असं माझं म्हणणं आहे काही दिवसापूर्वी आपण एका व्यक्तीच्या घरात घुसून मारहाण केली असाही त्याने आरोप केलेला आहे त्यामुळे आपण गुंड प्रवृत्ती असा आरोप करण्यात आला काय नेमकं याच्यामध्ये तिथल्या सर्व लोकांना माहीत आहे त्या व्यक्तीनं फेसबुकवर माझ्या बायकोविषयी माझ्या आईविषयी अर्वच्छ भाषेत लिहिलेलं होतं आणि ते अरवादच्या भाषेत दिलेल्या तू असं का लिहिलं म्हणून ज्या विचारा केल्यावर त्यानं जातीवाचिक बोलला त्याच्यामुळं तो घडलेला प्रकार आहे आणि तो वैयक्तिक विषय आहे तो गुंडगिरी प्रवृत्तीचा विषय नाही आणि समोरची महिला जी आहे ते समोरची उमेदवाराची महिला आहे महिलावर अरवादच्या भाषेत बोलल्यानंतर निर्लज्जपणे समर्थन करणं म्हणजे फार चुकीचा आहे असं माझं आपल्या उमेदवारीवरती पात्र आता सध्या त्यांनी कोर्टात याचिका दाखल करणार आहेत आणि जेव्हा ते आपले आक्षेप चालू होता त्यावेळेस आपण आज जाऊन काहीतरी संगणमत झालाय असाही आरोप करण्यात आलाय नेमका असा काय संगणमत झालेला आहे का निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये माननीय खासदार ओमराजे यांचे पी ए संतोष कोचरे होते आणि त्यांच्या समोरचा हा सर्व विषय उमेदवाराने प्रभाग चारशे प्रभाग वीसमध्ये मध्ये चारशे सव्वीस गरांमध्ये चार अगोदर चार पाच नगरशे झाले आता त्यांच्याच पक्षाचे भाग्यश्री गणेश खोत भाग्यश्री हनुमंत खोचरे यांचा तिथं अर्ज होता त्याच्यावर कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही निलेश सावंखे यांच्या घरच्यांचे अर्ज होते त्याच्यावर कुणी ऑब्जेक्शन घेतलं वास्तविक पाहत मी तिथे बसलेलो होतो तरी ऑब्जेक्शन घेतलं नाही त्याचं कारण काय इथं आमचा जन्म झालेला आहे आणि हा भाग जो आहे आहे का सगळे गोरगरीब लोक आहेत आणि हे सगळे गोरगरीब लोक आहेत इथं राहतात इथे माणसं निवडून येतात त्याच्यामुळे कोण कोणावर ऑब्जेक्शन घ्यायची आजपर्यंतची प्रथा नाही पुढला जो विरोधी उमेदवार आहे तो दोन हजार सोळाला भाजपकडूनच लढलेला आहे आणि भाजपकडून लढलेल्या उमेदवारला हा भाग कसा आहे कसा नाही याची पूर्ण कल्पना आहे आणि एवढं सगळं असताना फक्त माझ्या सोबतच्या सहकार्यांचा पाठबळ मला जे जास्त आहे त्याच्या भीतीपोटी माझा अर्जच राहू नये या कुठील डावातून माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं बरं घेतलं ते घेतलं घेऊ द्या काय अडचण नाही जे प्रॉपर्टी जे तीन मजली बिल्डिंग सांगतात ते आवास योजनेतून झालेली आहे ती बिल्डिंग आणि रमाय सवाई योजनेतून झालेल्या बिल्डिंगवर तुम्ही शंभर वेळेस तीस तीस आक्षेप तीस तीस आक्षेप घेणार तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे होणार एक कागदाची चिटोरी अर्जाची त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेणार आणि राहिला विषय मी बाहेरून अर्ज घेतला सी सी फुटेज त्यांनी मागणार आहेत मागा त्याच्यात सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की काल ॲब्जेक्शनचा आक्षेपाचा वेळ संपला त्यावेळेस मी सांगितलं माझ्या हातात अर्ज आहे आणि तो अर्ज मी सध्या माझ्या विरोधी उमेदवार समोरच गेला होता ओमराजेंचे पीए संतोष खोचरे तिथं समोरच होते ते बघत होते मी अर्ज लिहिलेलं आणि तो अर्ज कोशी घेण्यासाठी पोच घेण्यासाठी त्याची झारस काढायची होती आणि ती झारस काढण्यासाठी मी बाहेर गेलो होतो आणि ते ज्वारस काढून मधी येत असताना पोलिसांनी आढवलं त्यांना मधी काय प्रकार झाला तो माहीत नव्हता त्यांची त्यांची ड्युटी केली त्यावेळेस मी म्हणलं मी आक्षेप मधीच घेतलेला आहे पण त्याची हारस करण्यासाठी बाहेर गेलो होतो तेवढ्या एका विषयावर त्यांनी मला मधी सोडलं आणि मधी सोडल्यामुळं पुढल्या उमेदवाराने जे आहे ते तांडव केलं हे चुकीचं आहे हार हारस समोर दिसत असल्यामुळं तांडव करणं योग्य नाही असं माझं स्पष्ट म्हणणं आपण प्रभागामध्ये महिला व्यक्तींना विकत घेतात व तेथील मतदारांना विकत घेतात असा आरोप करण्यात आलाय काय ते काय प्रभाग माझा जन्म मी मी झालो कुणाच्याही घरी कधीही जाऊ शकतो हक्काने चहा पिऊ शकतो जेवण करू शकतो इथल्या महिला भगिनी आहेत ती बरेचशा महिला भगिनी मला मूल मानतात मुलगा मानतात बऱ्याचशा मुलगा महिला भगिनी मला भाऊ मानतात आणि अशा बिनबोडाचे जर आरोप जर कोणी विकत घेत आहेत दबाव टाकतात असे जर करत असतील तर मला नाही इलाज असतो अब्र नुकसानाचा दावा दाखल करावा लागेल दूध का दूध पाणी का पाणी दोन तारखेला होईल तीन तारखेला विजयाच्या रॅलीमध्ये आपण भेटूच